नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर भाषण. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मुजरा, माझा त्रिवार मुजरा. मित्र हो, आज 19 फेब्रुवारी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. 19 फेब्रुवारी या सुवर्णदिनी जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजाऊंनी शिवबांना उत्तम संस्कार केले. वडील शहाजी राजांनी त्यांना शौर्याचा वारसा दिला. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा या तंत्राने त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले. स्वराज्य निर्मितीत त्यांना तानाजी मालुसरे, नेताजी पालकर अशा अनेक शूरवीरांनी त्यांना मोलाची साथ दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे लोककल्याणकारी राजा होते.
त्यांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक करण्यात आला. त्यांच्या स्वराज्यात कोणताही जातीभेद नव्हता. स्त्रियांचा सन्मान, शेतकऱ्यांची काळजी, साधू संतांना मान आणि सर्व धर्म समभाव ही स्वराज्याची महत्त्वाची मूल्ये महाराजांनी जपली. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी या महान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. शिवरायांचे विचार अंगीकारले पाहिजेत, हाच त्यांना खरा मानाचा मुजरा ठरेल. जाणता shivaji राजा असा एकच होऊन गेला, जाणता shivaji राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय shivaji.